नमस्कार, मी Ashwini mehetre. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हो, मी आज तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती देणार आहे, पण कृपया शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कारण यातून तुम्हाला दोन गोष्टी घेता येणार आहेत, मलाही दोन गोष्टी देता येणार आहेत आणि हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. तर माझा आजचा टॉपिक आहे Painkiller. Painkiller म्हणजे वेदनाशामक. तर Painkiller म्हणजे काय आपण हे पाहू पहिल्यांदा. तर Painkiller म्हणजे वेदनाशामक किंवा वेदना कमी करणारे औषध म्हणजे Painkiller. जसं की आपण दातदुखी, दाढदुखी, अंग डोकेदुखी, कणकण, पाठदुखी ह्या नॉर्मल वेदना, नॉर्मल नाही, आपण Painkiller घेतो म्हणजे ते नॉर्मल थोडीच नसतात, पण ह्या वेदनांमध्ये आपण घेतो. जसं की आपण पॅरासिटामॉल घेतो, कधी आपण आयबुप्रोफेन घेतो, कधी आपण ट्रॅमाडोल घेतो. पण हे तुम्हाला माहीत नसेल ट्रॅमाडोल हे हायर Painkiller आहे की जे आपण डॉक्टरच्या सल्ल्यानेच घेतलं पाहिजे. कधी जर आपल्याला हलकासा त्रास होत असेल तर आपण पॅरासिटामॉल घेतलं तर ठीक आहे. आणि Painkiller कधी घेतलं पाहिजे? जर तुम्हाला अतिवेदना होत असतील तरच तुम्ही Painkiller घ्या, कारण पेनकिलरचे धोके पण तेवढेच आहेत. आणि हो, Painkiller घेताना नेहमी जेवणानंतरच घ्या, सवयीने Painkiller घेऊ नका. पेनकिलरची जर सवय लागली तर उद्या ती तुम्हाला धोकादायकसुद्धा ठरू शकते. आणि 2-3 दिवसात जर तुम्हाला नाही बरं वाटलं तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, कारण काय होतं, Painkiller घेऊन घेऊन आपला जो मुख्य आजार असतो तो लपून राहतो, तो आपल्याला लक्षात येत नाही की आपल्याला नेमकं त्रास काय होतं, कारण Painkiller घेतल्यामुळे आपल्याला तेवढ्या वेळात बरं वाटलेलं असतं. म्हणून 2-3 दिवसात जर नाही बरं वाटलं तर लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. आणि रोज Painkiller घेतल्याने काय होतं, तर पहिल्यांदा तर पोटावर परिणाम होतो, जसं की गॅस, ॲसिडिटी, पोटात अल्सर किंवा सूज येऊ शकते किंवा पोटात रक्तस्रावसुद्धा होऊ शकतो, लिव्हर डॅमेज होऊ शकतं, किडनी डॅमेज होऊ शकते. जसं की तुम्हाला लघवी न येणे किंवा लघवीच कमी होणे किंवा पूर्ण अंगावर सूज येणे, हे सुद्धा Painkiller घेऊन घेऊन होणारेच त्रास आहेत. आणि पेनकिलरमुळे अजून एक धोका होऊ शकतो की वेदना कमी होतात, पण मी मग म्हटल्याप्रमाणे मुख्य आजार नेहमी लपून राहतो आणि हा मग एक पुढच्या स्टेजला गेला तो आपल्याला आजार कळतो की ज्यावेळेस तो आजार आपल्या हातातून बाहेर गेलेला असतो. मग कधी कधी होतं त्याची सवय पण लागू शकते आणि Painkiller घेऊन घेऊन नंतर पुढं जाऊन ओव्हरडोससुद्धा होऊ शकतो कधी कधी. तर ओव्हरडोस आपण कसा ओळखायचा, तर उलटी, मळमळ, जळजळ, अतितीव्र वेदना, चक्कर येणे, घाम येणे हे सिम्पटम्स आपल्याला दिसू लागतात. मग आपल्याला समजून जायचं आपल्याला ओव्हरडोस, अँटीबायोटिकचा ओव्हरडोस होतोय. तर मग याचेसुद्धा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तेच गंभीर परिणाम होऊ शकतात, रक्तस्राव, किडनी फेल, काही painkillerमुळे तर आपल्याला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होऊ शकतो, अंगावर सूज येऊ शकते. मग या अशा वेळेस आपण काय करायचं, आपण ते painkillerचे औषध तिथंच थांबवायचे, तात्काळ हॉस्पिटलला जायचं, डॉक्टरांना आपल्या औषधाची स्ट्रीप दाखवायची, आपण किती गोळ्या किती वेळेनंतर घेतो याची पूर्णतः माहिती द्यायची. आणि जर आपल्याला जर जास्त काही त्रास होत असेल तर आपण इमर्जन्सी ट्रीटमेंट घ्यायची. आणि painkillerमध्ये शेवटचं म्हणजे महत्त्वाचा सल्ला, तर डॉक्टरांनी सांगितल्याशिवाय हायर painkillerसुद्धा घेऊ नका. 2-3 दिवसात नाही बरं वाटलं तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. जास्त painkiller सवयीनुसार घेऊ नका. डॉक्टर सांगतात तसाच डोस घ्या, डॉक्टरांनी सांगितलेलंच painkiller घ्या. सर्वांना thank you माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. आणि हो, अशाच अजून नवीन नवीन माहिती मी तुम्हाला देत राहील, त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून मी दिलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. माहिती आवडली असेल तर कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.